तालुक्यात केस गळतीचं आरोग्य समस्या जाणवल्या, काय निष्कर्ष निघाला आहे?
काल आम्ही 5-6 गावामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं की केस गळतीचे संख्या, पेशंटची संख्या वाढते. आम्ही तपासणी केली, स्किन स्पेशलिस्ट आमच्यासोबत होते. क्लिनिकल डायग्नोसिस त्यांचं असं आहे की त्यांना डोक्याची जी स्किन आहे त्या स्किनचं फंगल इन्फेक्शन झालेलं आहे म्हणून. त्या सदृश आम्ही स्किनचे सॅम्पल्स पण घेतले. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोल्याला त्याचं हिस्टोपॅथॉलॉजी इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी पाठवलं आहे. त्याच्यामधून निष्कर्ष नक्कीच निघेल, परंतु सध्या क्लिनिकल निष्कर्ष हा आहे की ते फंगल इन्फेक्शन आहे आणि त्या अनुषंगानं त्यांना उपचार पण आपण सुरू केलेले आहेत.
सर, असं माहिती पडली की दूषित पाण्यामुळे तिथे काही हे झाले नाही.
नाही, दूषित पाण्याचं जर म्हणाल तर मग सगळंच्या सगळं गाव लागलं असतं, पूर्ण गावाला नाही येते. त्याच्यामुळं पाण्याचं नक्कीच काही ना काही इम्पॅक्ट नक्की असणार आहे, परंतु पाण्यामुळेच सगळं इन्फेक्शन वाढतंय असं म्हणणं काही योग्य ठरत नाही सध्या. पाण्याचे पण नमुने आपण तपासणीला पाठवले, त्याच्यात काय निघतं त्याच्यावर पण पुढच्या आमची ऍक्टिव्हिटी कशी असेल ते डिपेंड आहे.